हिवाळी अधिवेशनाचा आजचा पाचवा दिवस. राज्यातील अतिवृष्टीवर सभागृहात पुन्हा चर्चा होण्याची शक्यता. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणातील मुख्य आरोपी शीतल तेजवानीच्या पोलीस कोठडीत वाढ. शीतल तेजवानीला पंधरा डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी. नागपूर येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यात बैठक. पालिका निवडणुका महायुती म्हणून लढवण्याबाबत सकारात्मक चर्चा. शरद पवार यांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस. मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये पक्षातील नेते आणि कार्यकर्ते शुभेच्छा देणार. मुंबई, ठाण्यासह महत्त्वाच्या पालिकांमध्ये युतीमधून लढण्यासाठी ठाम, तर सर्व ठिकाणी महायुतीत निवडणुका लढण्याचा प्रयत्न करणार, रवींद्र चव्हाणांचं वक्तव्य. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची आज शहात्तरावी जयंती. गोपीनाथ गडावरच पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे तसंच समर्थक अभिवादनासाठी राहणार उपस्थित. मराठा आरक्षणासाठी राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालावर याचिका आक्षेप सुनावणी सात जानेवारीपर्यंत तहकूब, तर सरकारनं आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडल्याचा याचिकाकर्त्यांचा युक्तिवाद. निवडणुकांमध्ये महायुती म्हणून सकारात्मकपणे पुढे जाण्यासाठी समिती स्थापन. स्थानिक पातळीवर समित्या निर्णय घेणार, रवींद्र चव्हाणांची माहिती. महापालिका निवडणुका जानेवारीत होण्याची शक्यता, तर जिल्हा परिषदेच्या निवडणुका पुढे जाण्याची शक्यता, रवींद्र चव्हाणांची माहिती. मराठवाड्यातील सत्तर हजार कुटुंबांना हक्काचं घर, महसूल मंत्री बावनकुळे यांची विधानसभेत घोषणा.
Police Maza न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.